मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघतच आहात आणि आता आजचा एक नवीन ब्लॉग अपलोड करत आहे मी, तर नक्की बघा. हे आहेत आमचे अंकल, ज्यांना सगळे ओळखतात. हा आहे माझा भाऊ आणि आता आम्ही आलेलो आहे रानात. रानात याचं कारण असं की आमच्या विहिरीची जी मोटर आहे त्यात घाण कचरा खूप गुंततोय, त्याच्यामुळं पाणी येत नाही. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. रेग्युलर व्हिडिओमध्ये तुम्ही रेग्युलर व्लॉग्स असतील, डेली रुटीनमधलं काही असेल ते अपलोड करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की टाईम तेवढा भेटत नाही, तरी पण करत असतो. तर ते तुम्ही लाईक करत जा, पाहत जा. आणि आता तुम्हाला दाखवतो मी, चलो. हे आमची विहीर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. इकडं आहे पूर्ण गहू आणि तिकडं ते ऊसाची पाचाटाची कुट्टी केलेली आहे. बऱ्याच मागच्या वेळेस वगैरे एक दोन एका व्हिडिओला आपल्या कमेंट येत होतं की आम्ही ते पण करत असतो, पण बऱ्याच लोकांना ज्ञान पाजायची सवय असते विनाकारण, सो त्यांच्याकडे आम्ही काही लक्ष देत नाही. तर आता तुम्हाला दाखवतोय की ह्या विहिरीच्या ज्या मोटरमध्ये कचरा खूप गुंतला. आम्ही इकडं ओढ्यातून पाईपलाईन टाकलेल्या आहेत, अशा पूर्ण नळी टाकली खूप मोठी. आता अंकल उतरत आहेत बघा आतमध्ये. अंकलला सुट्टी आहे. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहेत की माझे चुलते शिक्षक आहेत नाथनगर विद्यालय बोरीपारधी येथे, दौंड तालुक्यातील बोरी गावात. आणि हा आहे माझा भाऊ, त्याला पण आज सुट्टी का रे म्हणत्या? आज नसेल तुम्हाला सुट्टी? हाय होय, महाशिवरात्रीची सुट्टी सगळ्यांना असते का? प्रायव्हेटवाल्यांना पण असते होय? हां. आणि आता अंकल खाली उतरलेत. ह्यामुळं मी काय सांगत होतो की ह्याच्यातून जो पाईप आहे त्याच्यातून पाणी ओढ्यातून विहिरीत येतं, विहिरीत आल्यामुळे त्यासोबत कचरा पण येतो. मोटर चालू असली की तो कचरा फुटबॉलला पूर्ण अडकतो आणि पाणी येणं बंद होतं किंवा कमी प्रमाण होतं. तर चला आता आपण मोटर काढून त्यातला कचरा काढण्याचा प्रयत्न करूया. चलो.
ती बी खोलाय पाहतो मी. नाही बरं.
तर चलो, मी आता ह्या ठिकाणी मोबाईल ठेवला आणि आम्ही आता मोटर ओढणार आहे. मोबाईल साईडला ठेवून मी आणि माझ्या भावानी मोटर ओढायला सुरुवात केलेली आहे. पण काय झालं होतं, मोटरला तो दावं थोडंसं हे होत होतं, म्हणजे त्या चाकावरती दावं नव्हतं, त्याच्यामुळं ते व्यवस्थित ओढली जात नव्हती. मग आता ते दावं पूर्ण सोडावं लागणार आहे आणि परत ते चाकावरती हे करून मग ओढावं लागणार होतं. खाली अंकल थांबले होते. मी माझ्या चुलत्यांना अंकल म्हणतो, म्हणजे लहानपणापासून ती सवयच लागून गेलेली आहे, अंकल आणि काकी. तर आता ते दावं पूर्ण अंकल म्हणजे सोडून घ्या आणि मग ते चाकावरती चढवून मग ओढावं. मग आता मी दावं सोडलं, तोपर्यंत अंकल खालचं पण दावं सोडत होते, कारण की मोटर अलीकडं ओढताना ती भिंतीला किंवा विहिरीला साईडला टेकू नये म्हणून त्या साईडला एक दावं बांधलेलं आहे आम्ही. मग तिकडं ओढून धरली की मग बरोबर वरती येते आणि खालची खालीच वरती जईवरती टेकून त्यात जी गुंतलेला कचरा वगैरे घाण असेल ती काढून मग परत तिथूनच लगेच सोडून देता येते. त्यामुळं वरती काय काढायची गरज पडत नाही. आता मी बघितलं, दावं सोडलं आणि ते वरती हे केलं. मग परत एकदा ताण देऊन भावाने आणि मी ते बांधून घेतलं. तसं तर आम्ही तिघंच असतो रेग्युलरमध्ये. दादा म्हणजे माझे वडील, वडिलांना कमरेचा त्रास असल्यामुळे त्यांना काही जडीपाची कामं वगैरे काही जमत नाही, त्यामुळे ते काही कधी विहिरीवरती येत नाही. म्हणजे तसे येतात पण जास्त जडीपाची कामं असल्यावर आम्ही काही त्यांना आणत नाही. बाकीची सगळी मी, माझा भाऊ, चुलते, आम्ही तिघं जणांच्याच सगळ्या गोष्टी हँडल करतो.
नाही लागत सोडायची.
तर ते बघू शकता आता दावावरती चाकावर चढवून हे केलं आम्ही, ते चाक त्याच्यावरती ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ते ओढायला काय जास्त ताण पडत नाही चाकावरती असल्यामुळं.
तिकडे मोटर ही होती.
दोघंजण ओढतोय आणि अंकलनी पलीकडे ओढल्यामुळे ते टेकत पण नाही असं.
चाकावर
ओके. आता नाही
हा मोटर बी पार इकडं आली,
तिथं वडायला जाऊ थोडं.
तिथे जाऊ ना.
एक तिथं पाईप वडायला लागत.
तशी पाण्याची कधीच टंचाई वगैरे भासत नाही. तुम्ही बघू शकता विहीर अगदी पाण्याने पूर्ण गच्च भरलेली आहे आता सध्या पण.
जीव गेलेला आहे कारण की दोघंच होतो आणि अंकल खाली होते. तर तुम्हाला दाखवतो आता काय गुतलंय कसं गुतलंय. पूर्ण पॅक झाले ना अंकल?
हम्म.
तिथं काय हा
दाव.
गेले म्हणजे हातात ती ती ना वरती टाकून फेकावं लागलं. तिकडे तिकडे पलीकडे इकडे इकडे ह्याच्या पुढं
वड्यात टाक, नको वड्यातलं परत इकडे नाही.
इकडे पुढं टाकल्या नाहीत.
पुढं टाका.
कसं पाणी यायचं वरती?
पॅक झालं त्याला पाणी.
ह्याच्या आत नसेल ना होईल अंकल पॅक?
नाही नाही, आत नाही जात.
नाही ना
नाही, आता आलं की पुढं ओढून घेणार.
येतो होय. सोडायची का?
मोकळं झालं.
आता आधी वर गेलं.
काढलेलं आहे
लोखंडाचं आहे का ती?
हा.
त्यातलं.
होय.
त्या दिवशी आणलंय नवीन प्लास्टिक तर फुटलं नाही.
होय.
टोक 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 परत ते आणलं होतं त्यात गुतून,
पांढरं होतं रे.
पांढरे
ती परत आणलं होतं ती गुतून, ते असंच झालं,
कसं
हवेने.
गुतलं आणि ओढून ओढून ती डायरेक्ट एअर पकडला त्याला.
ओढलं ते लगेच. हा, सक्शन.
तर आता झालेलं आहे, आता परत टाकायची.
त्याला काय
कचरा काढलाय आणि आता परत टाकतोय. आता दिली सोडून मोटर. तर अशा प्रकारचे प्रयोग आमचे चालूच असतात रेग्युलरपणे, कारण की शेतीतले काम वगैरे त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात.
बुडबुड नाही आलं.
पाणी अजून.
वरची मोटर चालू आहे. हा इकडे सगळं गहू आहे, तुम्ही बघू शकता, दाखवतो मी. एक पाणी लागेलच गव्हाला अजून काय ना
तरी वाऱ्याचं सांभाळून करायला.
सांभाळून, म्हणजे भीतीच वाटती या, भीती वाटतीय भीती.
आता वारं सुटतोय. काल तर किती सुटलं होतं.
मार जर सुटलं तर काय.
इकडचा जो गहू आहे इथं जवळजवळ 1.5 एकर गहू आहे पूर्ण.
तर अजून एक पाणी लागेल या गव्हाला, कारण की आमचा गहू थोडासा मागच होता. ऊस गेल्यानंतर गहू केलं, हे पण मी तुम्हाला मागं सांगितलं. आणि ज्याच्यानंतरनं जो वरती 2.5-3 एकर आहे त्याला अजून 2 पाणी लागतील. पण काय होतं आहे, थोडं वारं वगैरे सुटते, त्यामुळे थोडीशी मनात धाकधूक येते की पाणी दिल्यानंतर न लोळू नये वगैरे, ह्याची खूप मोठी भीती आहे. पण तरी पण आता जपून थोडंसं रात्रीचं वगैरे द्यावं लागेल. एवढं एक पाणी दिलं की मग काय अडचण नाही. वरती 2 पाणी आणि इथं एक पाणी, मग लगेच आता पिवळा पडायला सुरुवात होईल थोडी थोडी. अशा प्रकारे चांगला आहे तसा गहू.
अशा प्रकारचा ॲटो टाकलेला आहे आम्ही ह्याचा. आता ह्याचं बघू शकता, हे टायमर चालू येलो जे आहे ते, आणि टायमर चालू झाल्यानंतर मग 5 मिनिटांनी मोटर चालू होती. आणि सिंगल फ्यूज 3 फ्यूज दोन्ही पण आहे. 3 फ्यूजला आम्ही काही जास्त चालू करत नाही रात्रीची लाईट असल्यावरती, कारण की बिबट्याची वगैरे भीती इकडं वाढलेली आहे त्यामुळं. आणि आता टायमर लागल्यानंतर 5 मिनिटात मोटर चालू होते. इकडे बघू शकता आधीचं बोरचं मोटर चालू आहे, त्याच्यामुळे इथं पाणी त्या पाईपातून आतमध्ये येत आहे. झाली चालू. ओके चलो बाय बाय, आज के लिए इतना ही. बाय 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 करा अंकल. चला घरी मित्रांनो. आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, चारू काय अजून आलेली नाही, ती तिकडेच आहे. 8-10 दिवस झाले, आता आज येणार आहे. आज आहे महाशिवरात्र, त्यामुळे आज कुठेतरी देवदर्शन वगैरे जाण्याचा प्लॅन आहे. बघूयात दुपारून काहीतरी. आज सकाळ सकाळ आमच्या एका शेळीला पिल्लं झाले, ती दाखवतो तुम्हाला. 2 करडं आहेत, मस्त आहेत एकदम. आपल्या गावरानमधून शेळी आहे, दाखवतो. ते पडलेले नाही, मस्तपैकी 2 पिल्लं झालेली आहेत. पाठबोकड मेल आणि फिमेल, चांगले आहेत. आणि शेळ्यांचं उत्पन्न मी मागच्या वेळेस पण सांगितलं की बेस्ट असतं. हा जो पुढचा मोठा बोकड दिसतोय तो तिचाच होता मागच्या वेळेसचा. त्याच्यासोबतचा एक 10,000ला विकला, 2 बोकड झाली होती मागच्या वेळेस. ह्या शेळ्या वगैरे अशा आहेत सगळ्या. गायांना पण आता सोडून दिलेले. सकाळची कामं वगैरे सगळे आवरलेली आहेत. कामं बिमं आवरले तर आज काही रानात वगैरे जास्त काही काम नाही, त्यामुळे निवांत आहे दिवसभर. अजून अंघोळ बाकी आहे, आत्ताशी आवरले सगळं. तर चलो.